नमस्कार, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या किचनमध्ये मी जयश्री जाधव. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मिरची वडा. त्याच्यासाठी मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत मोठ्या, आता बाजारात भेटत आहेत. याच्यामधली हे बघा असं बी काढून घ्या, काढता आलं तर काढा, नाही तर राहू द्या. ह्या पद्धतीनं मी सगळ्या मिरच्या काढून घेत आहे आणि बटाटे चार उकडून घेतलेले आहेत. आता सारणासाठी हे आधी मिरच्या साफ करून घ्यायले. हे बघा, हे मी एक वाटी, हे दोन वाट्या डाळीचं पीठ घेतले. याच्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ टाकायले. याच्यामध्ये टाकायचे मीठ. याच्यामध्ये बघा मी ओवा टाकायला लागले. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, फक्त एक चिमट. हे बघा, फक्त एक चिमट खायचा सोडा टाकला मी. आणि याच्यामध्ये मी थोडा हिंग टाकून घ्यायला लागले. डाळीचं पीठ आहे ना, त्याच्यामुळे थोडा हिंग वापरायचा, जास्त पण नाही, थोडासा. हे बघा, एक चिमट हिंग वापरायले. आणि आता मी हे कालवून घ्यायले. हे बघा, हे मधलं टफिंग बटाटे उकडून खिसून घेतलेत, त्यात थोडा ओवा घालायले, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, याच्यात टाकायला लागले थोडी धने पावडर, याच्यात टाकायले जिरे, बाईटला जिरे चांगले लागतात. टाकायला लागले थोडी हळद आणि मी टाकायले थोडी बॅडगी मिरची आणि मीठ चवीनुसार. आता हे सगळं मी कालवून घ्यायले. हे बघा, हे टफिंग ह्या मिरचीच्या वड्यात भरून, ह्या मिरच्या तिखट नसतात. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये आमचूर पावडर टाकून द्या किंवा लिंबू पिळा, आंबट आवडत असेल तर. आमच्याकडं काही कोणी एवढं आंबट खाणारं नाही. मी आता ह्या पद्धतीनं सगळ्या मिरच्या भरून घेते आणि तेल टाकून मग जास्त मोठी वाटली तर कट मारायचा आणि अर्धी तळायची, चालेल. ह्या मिरच्या भरून घेते मी. हे बघा, हे बॅटर मी असं करून घेतलेलं आहे सगळं. या परिस्थितीमध्ये घ्यायचं, पातळ पण नाही घट्ट पण नाही, जास्त ज घट्ट घ्यायचं नाही.
हे बघा, हे मी असं टाकून घ्यायले. बघ, मी दोन दोन मिरच्याच्यामध्ये एक एक कट लावून घेतला आहे. कढई माझी छोटी झाली, भजे तळून घ्यायला लागले. वडा वडा भजे, मिरची वडा तळून घ्यायले. हे बघा, आपलं या पद्धतीचे मिरची वडे सगळे तळून घ्यायचे. हे बघा, मिरची वडा तयार आहे. याच्यावर चाट मसाला घालून तुम्ही खाऊ शकता, सॉस बरोबर खाऊ शकता, कसंही खा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा झाला आहे ते.